देशाची एवढी सेवा करून देखील समाजाचे काहीतरी देणे असते हे मनात ठेवून ज्यांनी मागील अनेक वर्ष गडहिंग्लज शहरापुरते मर्यादित न राहता जिल्ह्यात आत्तापर्यंत अनेक समाजकार्य करत आले. तसेच गोरगरीब जनतेसाठी मदत करण्यासाठी नाव घेतले जाते ते म्हणजे माजी सैनिक कुमार पाटील. कुमार पाटील हे प्रभाग क्रमांक 3 मधून इच्छुक आहेत आणि नेमकी त्यांची या निवडणुकीदरम्यान काय भूमिका आहे हे जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
ज्यांनी आतापर्यंत अनेक वर्ष देशाची सेवा केली व देशाची सेवा करून झाल्यानंतरही तिथेच न थांबता समाजसेवेत गोरगरिबांना मदत करण्यासाठी पहिले नाव घेतले जाते ते गडहिंग्लज नगरीचे माजी सैनिक कुमार पाटील. कुमार पाटील मागील अनेक वर्ष समाजसेवेत सक्रिय आहेत. आज आपल्यासोबत स्वतः कुमार पाटील साहेब आहेत. पाटील साहेब नमस्कार. सर्वात प्रथम आमचा पहिला प्रश्न तुम्हाला आज हा असणार आहे की एवढं वर्ष तुम्ही देशाची सेवा करून सुद्धा समाजसेवेत येण्याचं नेमकं कारण काय?
नमस्कार. मी आज या ठिकाणी Kolhapur Liveच्या माध्यमातून येणाऱ्या गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात समोर येत आहे. या पाठीमागचं कारण असं की देशसेवेनंतर गडहिंग्लज तालुक्यातील माजी सैनिकांसाठी माजी सैनिकांच्या येणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर <clears throat> स्वतःच्या पेन्शनच्या पैशातून काही अशा गरीब कुटुंबांना सुरुवातीच्या काळामध्ये मदत केलेली आहे. त्यामध्ये की घरातील कर्ता पुरुष जर कोणी वारला, मग ते MSEBच्या अनावधानानं करंट लागून असू देत किंवा साप चावून असू देत किंवा अनैसर्गिक मृत्यूच्या आहारी गेलेल्या व्यक्तीच्या त्या कुटुंबांना रुपये 5,000 पासून मी वैयक्तिक मदत केलेली आहे सुरुवातीमध्ये, ज्या वेळेला आमचं फाउंडेशन रजिस्टर्ड नव्हतं त्यावेळेला. आणि त्याचबरोबर कोरोना काळात 1.5 महिना आम्ही कंटिन्यू 17 जणांची माजी सैनिकांची टीम गडहिंग्लज पोलीस ठाण्यासोबत कार्यरत होती. विनामूल्य सेवा आम्ही 1.5 महिना त्यावेळेस बजावली. कोरोना या काळामध्ये नेमकं आयुष्य माणसानं आपलं कसं जगावं हे ते आजारपणाचा कोरोनाचा काळ होता. त्यावेळेला शिकवून गेलं त्या आजारानं की आपलं जीवन म्हणजे किती अनमोल आहे आणि आपण आपल्या या जीवनामध्ये आपली वाटचाल समाजाप्रती असू देत किंवा आणि आपण समाजामध्ये वावरताना आपण केलेल्या काम असू देत, हे आपण एकमेकाला कसं सहाय्य करायचं असतं हे कोरोनानं आम्हाला शिकवून गेलेलं आहे. <clears throat> असे अनेक कारण आहेत, त्यामुळं मी या सामाजिक क्षेत्रात काम करण्याचा थोडासा निश्चय केला. सेवानिवृत्तीनंतर कोणतीही शासकीय नोकरी न पत्करता मी या ठिकाणी या सामाजिक क्षेत्रामध्ये वळलो आणि त्यानंतर आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन ही संघटना धर्मादाय या ठिकाणी 27 एप्रिल 2023 रोजी रजिस्टर्ड केली.
पाटील साहेब, तुमच्या मते वॉर्डचा सर्वांगीण विकास म्हणजे नेमका काय?
वार्डचा सर्वांगीण विकास म्हणजे नगरसेवक या नात्यानं अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यामध्ये मग गटरचे विषय असू देत किंवा MSCB कडून जे रस्त्यावरचे लाईट्स वगैरे बंद असतात किंवा <clears throat> प्रभागातील एखादी व्यायामशाळा असू दे मुलांच्या करता किंवा प्रभागातील समजा एखादा ओढा मोठा जर वाहत असेल तर त्या ओढ्यामुळे रस्त्यावर वगैरे पाणी येत असेल किंवा पावसाळ्यामध्ये जर त्या सर्वसामान्य लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून त्यांना त्रास होत असेल, त्या ओढ्याचं रुंदीकरण असू देत, ह्या सगळ्या छोट्या गोष्टी नगरसेवक म्हणून त्या व्यक्तींनी बघून त्या ठिकाणी प्रशासनाकडून त्या प्रभागासाठी आपल्या परीनं, कारण जनतेनं त्यांना निवडून दिलेलं असते, त्यामुळं हे अशी छोटी छोटी कामं, त्याचबरोबर नैसर्गिक आपदा वेळेला एक नगरसेवक या नात्यानं त्यांना प्रशासनाकडून होणारी आर्थिक मदत मिळवून देणं हे त्यांचं काम असतं.
पाटील साहेब, तुम्ही देखील एक महायुतीचे घटक आहे, पण सध्याचे वातावरण पाहता काय वाटतं तुम्हाला, प्रभागातून महायुतीतून तिकीट भेटेल की काय, काय सांगाल याबाबत?
आता याबाबत बोलणे तर माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला थोडंसं अवघड जाईल. केंद्रामध्ये हे महायुतीचं सरकार आहे, भाजपचं सरकार आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यामध्ये भाजप, अजित पवार गट राष्ट्रवादी आणि शिंदे गट शिवसेना अशा माध्यमातून महाराष्ट्र राज्य आपल्या प्रगतीपथावर आहे. तर या ठिकाणी थोडंसं जे काय होईल ते वरिष्ठांच्या निर्णयानुसार होईल, पण यावेळेस या सामाजिक क्षेत्रातून काम करत असताना समाजकारणाचाच एक भाग म्हणून प्रभाग क्रमांक 3 मधून मी निवडणूक लढवण्याचा निश्चय केलेला आहे.
पण म्हणजे समजा तिकीट नाकारलं तर अपक्ष देखील लढवणार आहे का? काय सांगाल?
तशी ती भूमिका मी माझ्या कुटुंबियांशी किंवा माझ्या प्रभागातील माझ्या नातेवाईकांशी चर्चा करून यावर त्याच वेळेला निर्णय घेईन, कारण लोकांचीच इच्छा आहे छोट्या छोट्या कामापासून मी सामाजिक क्षेत्रात उतरले असताना मग काळभैरी रस्त्याचं 20 फेब्रुवारी 2020 ला रस्त्यावर झोपून केलेलं आंदोलन असो किंवा प्रभागातील ओढ्याचा विषय असो किंवा बागी कॉम्प्लेक्समधील ज्या ठिकाणी पोस्ट ऑफिस त्यावेळेला कार्यरत होतं तिथला विषय असो, असे अनेक छोटे मोठे प्रश्न आपण कोणतंही पद नसताना हाताळलेले आहेत. प्रशासन दरबारी त्या ठिकाणी त्या विषयावर आवाज उठवलेला आहे माझ्या परीनं आणि प्रशासनाकडून योग्य तो प्रतिसाद मिळून त्या ठिकाणी त्याच्यावर काम देखील झालेलं आहे.
आमदार शिवाजी पाटील यांचे तुम्ही देखील एक निकटवर्तीमध्ये मानले जातात. नुकतीच त्यांनी तुमच्या निवासस्थानी देखील भेट दिलेली आहे, मग त्यांच्याशी काय नेमकं ह्या बाबत बोलणं झालंय का तुमचं?
त्यांच्याशी त्या दिवशी ज्या दिवशी माझ्या घरी आले होते त्या दिवशी ओझरतं बोलणं झालेलं आहे. पण मी या ठिकाणी अभिमानाने सांगू इच्छितो की 2024 ला झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार शिवाजीराव पाटील साहेबांच्या पाठीशी गडहिंग्लज आजरा चंदगड तालुक्यातील माजी सैनिक पूर्णपणे ठामपणे उभे होते. त्याचाच रिझल्ट आपल्या समोर आहे. त्यामुळं <clears throat> मला आशा आहे की 100% साहेब माझ्यावर किंवा आमच्या संघटनेच्या जो काही म्हणजे माझ्यासाठी जे संघटनेवाले त्यांना अट्टहास करणार आहे त्यावर नक्कीच लक्ष केंद्रित करतील आणि साहेबांच्या सोबत आम्ही यापुढेही कायम आहोत आणि राहणारच.
सध्या तुम्ही बोलताय प्रभाग 3 मधून इच्छुक आहात, पण असे प्रभाग 3 मधील प्रामुख्याने कोणत्या महत्वाच्या विषयांवर तुम्ही लक्ष द्याल, असे कोणते विषय आहेत?
प्रभाग 3 मधील एक तर महत्वाचा विषय म्हणजे लाखेनगरमध्ये जो छोटी मोरी आहे त्याचं मोठ्या पुलामध्ये रूपांतर करायचं आहे. कारण पावसाळ्यामध्ये जास्त पाऊस झाला तर वरून येणारं 3 ठिकाणचं वड्याचं पाणी आहे त्या ठिकाणी ब्लॉक होतं. तसं आता झालेलं नाही, कारण समोरील वड्याचं पात्र हे पूर्णपणे त्यावेळेला दुरुस्तीला आलं होतं. ते काम ओढ्याचं झाल्यामुळं थोडंसं ब्लॉकेज कमी झालेलं आहे. तरी पण ते पूल काढून ती मोरी काढून त्यामध्ये पाईप टाकलेले आहेत सुरुवातीला, तर त्या ठिकाणी एक छोटंसं पूल होईल. आणि त्याचबरोबर काळभैरी रोडचा सर्वांगीण विकास हा गडहिंग्लजच्या ग्राम दृष्टिकोनातून त्यामध्ये <clears throat> वेगळ्या पद्धतीचे फ्लड लाईट्स असोत, वीरशैव बँकेपासून ते किमान लाखेनगरच्या कमानीपर्यंत करण्याचा हा माझा मानस आहे. एक वेगळं रूप, कारण गडहिंग्लज तालुक्यातील एक अतिशय वाहनांच्या दृष्टिकोनातून असू देत किंवा शाळा कॉलेजच्या दृष्टिकोनातून असू दे, काळभैरी रस्त्याला गडहिंग्लज शहरासह तालुक्यामध्ये एक वेगळं महत्व आहे.
प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांना आमच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
मी एवढंच प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि जनसेवक आहे. जर आपण मला मताच्या रूपाने आशीर्वाद दिलात तर नक्कीच मला या ठिकाणी विश्वास आहे आणि तो मला मिळेल. तर या आता जे काम केलेलं आहे त्याच्या पटीनं, त्याच्या दुपटीनं म्हणा, तिपटीनं म्हणा किंवा त्याच्या अनेक पटीनं मी माझ्या ऊर्जेनं काम करेन. कारण मी कोणतीही शासकीय नोकरी पत्करलेली नाही. गेली 2017 पासून रिटायरमेंट झाल्यापासून 8 वर्ष झालं प्रसंगी आपल्या खिशातून रुपये पैसा खर्च करून पेन्शनमधून मी कोरोना काळामध्ये अनेक गरीब कुटुंबांना आनंदाचा शिदा किंवा माझ्या मायेचा शिदा मी त्या वेळेला देखील लोकांना वाटप केलेला आहे, याची लोकांना जाणीव आहे आणि 100% मला सहकार्य मिळेल लोकांच्याकडून, कारण पाठीमागं माजी सैनिक हे एक टायटल असल्यामुळं एक सहानुभूती म्हणा किंवा आजपर्यंतच्या केलेल्या कामानुसार मी ठामपणे या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी नक्कीच प्रभागातील जनता सोबत राहील.
धन्यवाद पाटील साहेब आणि पुढील वाटचालीस तुम्हाला आमच्या चॅनल मार्फत खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 3 चे इच्छुक उमेदवार माजी सैनिक कुमार पाटील त्यांनी असा विश्वास दर्शवलाय की आतापर्यंत केलेली समाजसेवा तसेच गोरगरीब नागरिकांच्या आशीर्वाद आणि आजी माजी सैनिकांच्या पाठिंब्यावर नक्कीच त्यांना प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिक पाठिंबा देतील आणि त्या जोरावर ते निवडणूक जिंकतील. कॅमेरामॅन निकिता पवारसह अभिजित मंगले, गडहिंग्लज.